नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल द्वितीया शके 1938 राष्ट्रीय विज्ञान दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. डिजिटल इंडिया कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयास डिजिटल चॅम्पियनशिपचे उत्तेजनार्थ पारितोषिक. महापालिकेच्या 10 आणि 11 क्रमांकाच्या प्रभागांमध्ये फेरनिवडणूक घेण्याची निवडणूक आयुक्तांकडे मागणी आणि इष्टांकानुसार वसुली नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांचे पगार थांबवण्याचा पालिका आयुक्तांचा इशारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. Shristhanak वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जात असलेल्या 12वीच्या परीक्षेस आजपासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यामध्ये 148 केंद्रांवर ही परीक्षा होतीये. जिल्ह्यातून 96,000हून अधिक विद्यार्थी 12वीची परीक्षा देत आहेत. परीक्षेच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंडळानं विविध प्रकारची उपाययोजना केली आहे. परीक्षा केंद्रावर परीक्षेदरम्यान कॉपी होऊ नये म्हणून 3 भरारी पथकं तैनात करण्यात आली असून परीक्षा केंद्र आणि परिसरातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी क्लोज सर्किट कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात आली आहे. याचबरोबर प्रत्येक परीक्षा केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. 12वीच्या परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना ठाणे वार्ताकडून हार्दिक शुभेच्छा. माहिती तंत्रज्ञानाचा परिणामकारक वापर करून शासकीय सेवा जनतेपर्यंत पोहोचवल्याबद्दल जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांना डिजिटल इंडिया कार्यक्रमांतर्गत डिजिटल चॅम्पियनशिपचं उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं आहे. हरियाणा इथे झालेल्या एका कार्यक्रमात नुकतेच हे मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
या स्पर्धेसाठी राज्यातून केवळ ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाची निवड झाली होती. प्रथम क्रमांक पाटणा, द्वितीय क्रमांक इंदोर, तृतीय क्रमांक गांधीनगर जिल्ह्यांना मिळाला. केंद्र शासनाच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमात डिजिटल इंडिया फाउंडेशनच्या सहकार्यानं इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन अँड टेक्नॉलॉजीचा वापर शासकीय सेवा पुरवताना करणाऱ्या देशभरातील जिल्हाधिकाऱ्यांना दरवर्षी डिजिटल चॅम्पियनशिप अवॉर्ड दिलं जातं. देशातील एकूण 60 जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्या जिल्ह्यातील गव्हर्नमेंट ते सिटीझन सेवांबाबत केलेल्या कामकाजाबाबतच्या स्पर्धेत सहभाग घेतला होता. ठाणे जिल्ह्यात गेल्या वर्षभरापासून माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यावर चांगलं काम सुरू आहे. विशेषतः ठाणे सहज ॲप, तहसील कार्यालयात उभारण्यात आलेले वर्कस्टेशन्स, ठाणे प्रवाह, digital lockers, digital record room, Digidhan cashless initiative, आपले सरकार पोर्टल आणि सोशल मीडियाचा वापर याबाबत गाव पातळीवर काम झालं असल्यानं जिल्हाधिकारी कार्यालयानं स्पर्धेसाठी आपलं नाव नोंदवलं होतं. 60 जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रस्तावांची छाननी होऊन केवळ 16 जिल्हाधिकाऱ्यांचे अर्ज अंतिम फेरीसाठी वैध ठरवण्यात आले होते. त्यात ठाणे जिल्ह्याचा क्रमांक 4 होता. डिजिटल इंडिया कार्यक्रमाशी निगडीत शासकीय अधिकारी तसंच या क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्था तसंच अन्य मान्यवर परीक्षकांनी तपासणी करून ठाणे जिल्ह्यास उत्तेजनार्थ बक्षीस घोषित केलं. त्यामध्ये सन्मानपत्र आणि ट्रॉफी यांचा समावेश आहे. ठाणे महानगरपालिकेची वसुली दिलेल्या इष्टांकानुसार नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांचे पगार थांबवणार असल्याचा स्पष्ट इशारा महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिला आहे. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मालमत्ता कर आणि पाणी कर वसुलीचा आढावा घेतला. यावेळी जयस्वाल यांनी गेल्या वर्षी झालेल्या एकूण वसुलीच्या तुलनेत यावर्षी विभागनिहाय किती वसुली झाली आहे याचा ताळेबंद मांडला. तसंच उर्वरित एका महिन्यात दिलेल्या इष्टांकानुसार वसुली नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, तसंच वेळ पडल्यास त्या अधिकाऱ्यांचे पगारही थांबवण्यात येतील असं स्पष्ट केलं. ज्या वाईन शॉपची जकातीची वसुली अद्यापही झालेली नाही ती वाईन शॉप्स जप्त करा किंवा तात्काळ सील करा असे आदेश जयस्वाल यांनी LBT विभागाला दिले आणि केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. सैन्य परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणी ठाणे पोलिसांनी एकूण 21 जणांना अटक केली असून त्यांच्याबरोबर सध्या सैन्य दलात कार्यरत असणारे 2 अधिकारी तसंच 2 माजी अधिकाऱ्यांचाही समावेश आहे.
ठाणे पोलिसांनी काल सापळा रचून एकूण 18 जणांना अटक केली होती. त्यात आता 3 जणांची वाढ झाली आहे. या प्रकरणाचा पुढील ठाणे गुन्हे अन्वेषण विभाग करत आहे. हे पेपर घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील तपास पोलीस करत आहेत. भारतीय सैन्य दलात भरती होण्यासाठी विविध पदांची परीक्षा रविवारी होणार होती, परंतु परीक्षा होण्यापूर्वीच पेपर फुटल्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आली. या प्रकरणातील रणजित जाधव हे सध्या मेघालय इथे कार्यरत असून ते BSFचे जवान आहेत. तसंच खडकीतील लान्स डेको बटालियन महेंद्र सोनावणे, पंजाबमधील माजी अधिकारी रामप्पा पटोले तसंच नागपूरमधून सुभाष निर्मुळे यांना ताब्यात घेण्यात आलंय. 21 जणांना न्यायालयानं 4 मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. आता पुढील तपास गुन्हे अन्वेषण विभाग करणार असून यात आणखी काही अधिकारी अडकण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात दिवसभरात आगीच्या 5 घटना घडल्यानं खळबळ उडाली. एका घटनेत कचऱ्यानं पेट घेतल्यानं 4 मोटारी जळून खाक झाल्या, तर बँकेसमोर उभ्या असलेल्या कारने अचानक पेट घेतल्याने बँकेच्या फलकाला आग लागून बँक पेटल्याची अफवा शहरात पसरली. सुदैवानं दोन्ही घटनात जीवितहानी टळली असली तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. घोडबंदर रोडवरील ऋतू इस्टेट, हिरानंदानी इस्टेट, पातलीपाडा इथे कचऱ्याला लागलेल्या आगीत जवळच उभ्या करण्यात आलेल्या 4 मोटारी जळून खाक झाल्या. ऐन दुपारच्या वेळी ही घटना घडल्यामुळं आगीनं रौद्ररूप धारण करून गाड्यांनी पेट घेतला. तर संध्याकाळच्या वेळी वाघबीळ नाक्यानजीक ग्रीन एकर फेज इमारतीसमोर उभ्या केलेल्या सेंट्रो कारने अचानक पेट घेतल्यानं इमारतीच्या तळमजल्यावरील बँक ऑफ बडोदा शाखेच्या फलकाला आगीनं वेढल्यानं आगीचे लोळ उठले. दोन्ही घटनांमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं असून सुदैवानं जीवितहानी टळली अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्ष प्रमुख संतोष कदम यांनी दिली.
ठाणे महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगण्यावरून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या सहाय्यानं EVM machine आणि मतमोजणीमध्ये घोळ केल्याचा आरोप करत या विभागात फेरमतदान घेण्याची मागणी पराभूत झालेल्या सर्वपक्षीय उमेदवारांनी केली आहे. आज एका पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली. 10 आणि 11 क्रमांकाच्या प्रभागांची मतमोजणी होलीक्रॉस शाळेत करण्यात येणार होती. यासाठी उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या आत क्लोज सर्किट कॅमेरे बसवण्यात आले नव्हते. त्याचबरोबर मतमोजणीच्या एक दिवस आधी मध्यरात्री या स्ट्रॉंग रूमच्या आवारात 2-4 चाकी वाहनं आली होती. त्या ठिकाणी घडलेल्या प्रकाराची चित्रफीत देण्याची उमेदवारांच्या मागणीबाबत निवडणूक अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी केल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनीही सहकार्य केलं नसून मतमोजणी यंत्रामध्ये फेरफार आणि स्ट्रॉंग रूममध्ये हे बदल केल्याचा आरोप या उमेदवारांनी केला आहे. न्याय मागणाऱ्या उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांवर लाठीमार करण्यात आल्याची माहिती शिवसेनेच्या उमेदवार महेश्वरी तरे यांनी यावेळी दिली. त्यामुळं या प्रभागांमध्ये फेरमतदान घ्यावं अशी मागणी करणारं एक निवेदन महेश्वरी तरे यांनी निवडणूक आयुक्तांना दिलंय. ठाणे महापालिकेच्या या अर्थसंकल्पात विभाग आणि प्रभागनिहाय आर्थिक तरतुदीचं नियोजन करून 5 वर्षांचा आराखडा तयार केला जाणार आहे. पालिका आयुक्तांनी पुढील 5 वर्षाच्या विकासाचं नियोजन करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी तयार केला जाणारा आराखडा हा प्रत्येक प्रभागनिहाय असून अर्थसंकल्पामध्ये प्रस्तावित प्रकल्पांची मांडणी करताना 5 वर्षामध्ये संबंधित प्रस्तावाच्या अनुषंगाने काय पावलं उचलली जाणार आहेत, याचं आर्थिक नियोजन कसं केलं जाणार आहे, याची संपूर्ण मांडणी प्रस्तावामध्ये करण्याच्या सूचना महापालिका आयुक्तांनी सर्व विभाग प्रमुखांना दिल्या आहेत. या व्हिजन प्लॅनची आखणी जशी मुख्यालय स्तरावर केली जाणार आहे तशीच ती प्रभाग स्तरावर करण्याच्या सूचनाही पालिका आयुक्तांनी दिल्या आहेत. या आराखड्यामध्ये केवळ रस्ते, भांडवली कामं आदींचा समावेश न करता खाजगी लोकसहभागातून काय कामं करता येतील, पुढील 5 वर्षात उत्पन्न वाढीच्या काय उपाययोजना करता येऊ शकतात, अशा सर्व बाबींचा तपशील आणि त्यासाठी आवश्यक आर्थिक तरतुदींची गरज याचा गोषवारा प्रस्तावामध्ये नमूद करण्याच्या सूचनाही पालिका आयुक्तांनी दिल्या आहेत. हा आराखडा सर्व विभाग प्रमुखांना येत्या 3 दिवसात सादर करायचा असून त्यानंतर स्वतः पालिका आयुक्त सर्व विभागनिहाय अधिकाऱ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार आहेत. विभागनिहाय प्रकल्पांची शहरासाठी असलेली उपयुक्तता, त्यांचं आर्थिक नियोजन आणि त्याची अंमलबजावणी अशा कसोट्यांवर या बाबी तपासल्या जाणार आहेत.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयास डिजिटल चॅम्पियनशिपचं उत्तेजनार्थ पारितोषिक. महापालिकेच्या 10 आणि 11 क्रमांकाच्या प्रभागांमध्ये फेरनिवडणूक घेण्याची निवडणूक आयुक्तांकडे मागणी आणि इष्टांकानुसार वसुली नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यांचे पगार थांबवण्याचा पालिका आयुक्तांचा इशारा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.